रामकृष्ण हरी मंडळी, वारकरी संप्रदायातील नामांकित कीर्तनकारांची कीर्तन ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या संतश्रेष्ठ या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
सगळ्याला हिमालयामध्ये जावं लागल. फार काळ विचित्र आहे. आणि मुलीच्या बापाला डिमांड आले महाराज, म्हणून मुलीच्या बापानं काळजी करायची नाही. मुलीच्या बापाला डिमांड आहे. पहिल्या काळामध्ये मुलीच्या बापाला पटका काढावा लागायचा आणि पोराच्या बापाच्या पायावर ठेवावा लागायचा. आता विचित्र काळ बदलला आणि काळ कालाय तस्मै नमः, बरं का, काळ बदलत असतो. म्हणून आता सावकार उद्या भिकारी आहे आणि उद्याचा भिकार आज भिकारी आज सावकार आहे. म्हणून लक्ष देऊ नका, अहंकारामध्ये राहू नका. कुणाचं काय राहिलं नाही. 3 मजली इमारत बांधली, शेवटची आंघोळ कुठं आहे? बाथरूम मध्ये घातली का कधी कुणी गणाला? आपल्या गल्लीत तसं झालंय का? म्हातारं मेले बिल्डिंग बांधून आणि त्याला आंघोळ शेवटची मध्ये घातली, कधीच झालं नाही. शेवटची आंघोळ फरशी टाकू नये, उचलायला दुसरे, जाळायला दुसरे. आलं का? जाळायला आपले, हो चुकलं जरा. उचलायला दुसरे, रुपया दुसऱ्याचा, रस्ता दाखवायला आपले आणि जाळायला सुद्धा आपलेच. जळना गेल्यावर महाराज पत्री टाकून जाळते, शिल्लक काही ठेवत नाही. म्हणून एक सांगू का तुम्हाला, सावकार जरी गेला आणि गरीब जरी गेला, दोघाची राखच होणार आहे. लक्ष देऊ नका. तूप खाणारा जरी गेला आणि ठेसा भाकर खाणारा जरी गेला, दोघाची राखच होणार आहे. आणि म्हणून महाराज सांगतात, तुझा विसर न व्हावा. बर विसर नाही झाल्यानंतर देवा मी काय करीन? अभंगाचं दुसरं चरण.
गुण गाईन
हा हा
गुण गाईन
टाळ गुण
गुण गाईन
हो
गुण गाईन
गुण टाळ टाळ
हेची माझी सर्व जोडी, हेची माझी सर्व जोडी, हेची माझी सर्व
जोडी जोडी जोडी.
जोडी, गुण गाईन
ए टाळ टाळ वाजवू नका टाळ. ए
हेची माझी सर्व जोडी,
टाळ टाळ.
हेची माझी सर्व जोडी, हेची माझी सर्व जोडी.
आवडी हेची माझी सर्व जोडी,
हेची माझी सर्व जोडी, हेची माझी सर्व जोडी, हेची माझी सर्व जोडी.
गुण गाईन आवडी आणि हेची माझी सर्व. म्हणले महाराज भजन केल्यानंतर काय होतं? भजन केल्यानंतर महाराज भजन केल्यानंतर एकच होतंय, काय होतंय?
झाला पद्मनाभ सेवारुणी, सेवारुणी, झाला पद्मनाभ सेवारुणी.
वा वा वा. अरे हे सेवारुनी झाला पद्मनाभ,
कामनेच्या त्यागे भजनाचा लाभ झाला पद्मनाभ सेवारुणी, पद्मनाभ सेवारुणी. कामनेच्या त्यागे भजनाचा लाभ सेवारुणी झाला पद्मनाभ सेवारुणी, सेवारुणी.
कामनेच्या त्यागे भजनाचा संग झाला पद्मनाभ सेवारुनी, कामेन सांगता करी. असं झालंय का? कधी देव आपल्या घरी आलेत का? तुकोबारांच्या घरी देव गेले महाराज, प्रत्येक संतांच्या घरी देव गेले. नाथबाबांच्या घरी 36 वर्ष देवानं पाणी भरलं, आपल्या स्वप्नात सुद्धा आला नाही आणि अंगात आल्याशिवाय राहिला नाही. बर का? आपण आंघोळ जरी नाही केली तर आई अंगात येते. आराधी आलाय नवा ग नवा, त्याला अगरबत्ती लावा. असलं लय गोड वाटतंय. <laughs> झुकेगा नाही साला. <laughs> आता पुष्पाटो आलाय ना, तसलं लय. बघा स्वराज्याचं पहिलं तोरण कुठं बांधलं? जर आपल्या लेकरांना विचारलं तर माहिती नाही महाराज. आणि त्यांना विचारा पुष्पा 2 मधली हिरोईन कोण आहे, लगेच सांगते. कलीचं वार आहे, ऐका कलीचे महिमान, असत्यासे रिजले जन, पापा देते अनुमोदन, करती हेळण संताचे.
करते संतांचे
ऐका कलीचे कामनेच्या त्यागे भजनाचा संग लाभ.
लाभ
महाराज सांगतात की लाभ आहे, संघ काय लाभ काय एकच लाभ होणं. बर लाभ झाल्यानंतर काय होईल हो?
पद्मनाभ.
केला पद्मनाभ सेवा ऋणी. देव महाराज ऋणी होतो आपला. बघा संत जर वारीला गेले देवानं खाली मान घालायची. आपण मावसुदी वारीला जातो, देव खाली मान घालतो का? कधीच घालणार नाही. आपल्याकडे देव असा ताट मानानं बघतो का? आपली वारी देवासाठी नाहीच. आपली वारी कशासाठी? पंढरपूरचा पेढा आणण्यासाठी. बऱ्याच जणांना आवडतो पंढरपूरची अगरबत्ती, पंढरपूरचा पेढा, पंढरपूरमध्ये आपल्या नातीला गाडी, पिंट्याला गाडी, बबडीला विणी, बरंच काय काय काय. चला संसारातलं सांगत नाही, मला एवढंच सांगायचंय, आपला सगळा परमार्थ संसारासाठी.
पण जगी सर्व सुखी असा कोण आहे? याला उलट करा. विचारी मना तोची शोधून पाहे. संसारात आजही कोण सुखी नाही, उद्याही नाही आणि परवाही नाही. संसारात कोण सुखी नाही महाराज, सगळ्याला दुःख आहे. लक्ष देऊ नका, सगळ्याला दुःख आहे. नवीनच लग्न झालं होतं, डॉक्टर होते, डॉक्टरची बायको परवा दिवशीच ऐकले का कालच डॉक्टरी. आणि नवीन लग्न झालं होतं महाराज, लग्नाचा वाढदिवस, कसले वाढदिवस निघालेत आता. परवा मी बघितलं, गाव होतं खेडेगाव, पोरं वाढदिवस करायला ते कुठं कुठं हा गंधारीच्या कडेला. लय नमुन्याची लेकर. ती केक काय उचलाली, खाली पल्ल्याला तोंडात टाकाली, तोंडात पल्ल्याला पुन्हा खाली टाकाली. लांबचं सांगालो हितलं नाही तर सगळे लेकरं चांगले, कोण वाढदिवस करत नाही. कुठली साडेसाती आणली काय माहित. आपल्या इथं वाढदिवस नाही बरं का. वाढदिवस म्हणजे मेणबत्ती विजवायची वाढदिवस होतो का? वाढदिवस होत नाही, घड दिवस होतो महाराज. तो गेलेला दिवस आहे. वाढदिवस करू नका, एक करा. हिंदू धर्मामध्ये एक करा, औक्षण करा, टिळा लावा आणि आरती ओवाळा, हा वाढदिवस आहे. आणि मग सांगितलं, अहो ऐकलं का, शुद्ध बोलत होती डॉक्टरी, पहिली बी शिकली नव्हती पण डॉक्टरीन झाली. महाराजाची बायको महाराजीन, कारण तिला हरिपाठ बी पाठ नसू द्या, पण ती कोण आहे झाली ना, आयती पदवी मिळाली. आणि मग महाराज त्या मॅडमनं सांगितलं, मला असं वाद्य पाहिजे जे आतापर्यंत कुणी वाजवलं नाही, जगात कुणी वाजवलेलं नसावं असं वाद्य पाहिजे. हे बेजार झालं. त्यानं मित्राला बोलवलं, गाडी काढली आणि महाराज अख्खा लातूर जिल्हा, बीड जिल्हा, सोलापूर जिल्हा, धाराशिव जिल्हा, 5 जिल्हे पालते घातले, पण तसं वाद्य मिळालं नाही. सगळे म्हणायचं, डॉक्टर साहेब तुम्ही डोक्यावर पडलाव का काय, तसलं वाद्यच नाही. शेवटी गावात आलं, मित्र हुशार होतो, मित्र बरेच हुशार असते. एक सांगू का तुम्हाला, आपण जीवन जगत असताना आपल्याला एक तरी मित्र असा असावा, त्या मित्रांना आपल्याला म्हणावं, मित्रा टेन्शन सोड, चल जेवण करू, असा एक तरी मित्र असावा बर का. दुःख अडवायला उंबऱ्या सारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्या सारखा, एकासा मित्र कर आरशा सारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्या सारखा. एक तरी मित्र असावा बर का, जिगरी मित्र म्हणायचं त्याला. आणि सांगितलं, डॉक्टर साहेब काळजी करू नका, तुम्हाला मी वाद्य आणून देतो म्हणले, फक्त 60 रुपये द्या. 60 रुपये घेतले आणि कुंभारवाड्यात गेलं, नवीन खड्डेरा घेऊन आलं. डेरा चांगला रंगीला आणि शेताकडे गेलं, नाग्या मोळ घातलं त्याच्यात.
काय घातलं? आग्या मोहाळ. पूर्ण डेरा पॅक केला. म्हणले डॉक्टर साहेब हे असं वाद्य आतापर्यंत कुणी वाजवलेलं नाही. म्हणले वाजवायचं कसं? सोपं आहे म्हणले. डेरा लक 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 हलवला आणि मधून आवाज आला घुम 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 घुम. म्हणले वाद्य लय डेंजर आहे, जाऊ म्हणले घरला घेऊन. वाद्य घरी आणलं आणि सांगितलं ऐकलं का वाद्य आणलं. एवढा आनंद झाला, एवढा आनंद झाला. मॅडम जरा अति हुशार होत्या आणि बचत गटाचे अध्यक्ष होते. सगळ्या बायका बोलवल्या गल्लीतल्या आणि हळदी कुंकाचा कार्यक्रम ठेवला. म्हणले वाद्य असं उघडायचं नाही, सगळ्यांनी मिळून उघडायचं. डॉक्टर साहेबांनी बाहेरून कडी लावली आणि सांगितलं तुमच्या तुम्हीच उघडा, मला त्या भानगडीत घेऊ नका. महाराज वाद्य असं मध्ये ठेवलं, हळदी कुंकू लावलं आणि उघड महाराज हात लावला, पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. आणि महाराज जी वाद्य बाहेर निघालं, कुणाचं तोंड सुजलं, कुणाचं नाक सुजलं. महाराज झिंगाटच झाला बर का, झिंगाट झाला. असं महाराज अवस्था झाली, आरडायला सुरुवात केली. डॉक्टर साहेब बाहेर हसत होते. कसं वाटतंय म्हणले आता तुला. म्हणून मागत असताना चांगलं मागणं असावं, उत्तम मागणं असावं. गुणगाईन आवडी आणि हेची माझी सर्व जोडी. महाराज सांगतात मी तुमचं गुणगायन गाईन, भजन करेन. एक सांगू का तुम्हाला, आपल्यासोबत भजनच येणार आहे, आपल्यासोबत बाकीचं काय येणार नाही. तरले तरती हा भरवसा, नामधारकांचा ठसा. आपल्यासोबत भजनच येणार आहे, दुसरं काय येणार नाही. म्हणून भजन करत जा. विठोबा रुकुमाई, टाळी टाळी, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, पुंडलिक वरदा हेची दान देगा देवा तुझा विसरण व्हावा, गुणगाईन आवडी हेची माझी सर्व जोडीन. मागत असताना उत्तम मागणी असावी. बघा, कर्ण औदार्य देऊनी कर्ण हाती कीर्ती दिगंतर मिरविल. महाराज कर्ण रस्त्याने जात होता आणि सोबत दुर्योधनाची पत्नी होती. त्या दुर्योधनाच्या पत्नीचं नाव होतं भानुमती. भानामती नाव आपल्याला भानामती माहित आहे, जुन्या काळात होत्या, आता नाही. आणि ती भानुमती आणि महाराज कर्ण रस्त्याने चालले होते आणि समोर साधू आला. भिक्षाम देही.
कर्णाने सगळे कपडे घरी विसरले होते, नाईट ड्रेस घातला होता. कर्णाला वाईट वाटलं, अरे साधू समोर आलाय आणि मी साधूला काय देऊ शकत नाही, किती वाईट आहे. एक सांगू का, दारा जर याचक आला ना काहीतरी देत जा. आपल्याला देणाऱ्याच्या यादीत बसवलेलं आहे, मागणाऱ्याच्या नाही, म्हणून काहीतरी देत जा. संत येती घरा तोची दिवाळी दसरा. बरं का, संत घरी येणं, वारकरी घरी येणं म्हणजे तुमचं भाग्य आहे. तुमच्या हातून अन्नदान आहे, अर्थदान आहे. कनकदान आहे सुवर्णकांती. सोनदान केल्यानंतर माणूस सुंदर जन्माला येतो. पण कीर्तन झाल्यावर सगळं घेऊन या माझ्याकडे, घरात जेवढे ठेवले थोडं. बरं का, कर्णाने महाराज दुर्योधनाच्या पत्नीच्या अंगावरचे सगळे दागिने काढले आणि त्या साधूच्या हातात ठेवले. लक्ष देऊ नका, मित्राची बायको आहे, किती डिरिंग केली बघा. भानुमतीला राग आला. भानुमती रागाच्या आवेशामध्ये दुर्योधनाकडे गेली आणि सांगितलं, महाराज तुमच्या मित्राला काय अक्कल आहे का नाही? म्हणले माझ्या अंगावरचे दागिने काढले आणि साधूला दिले. दुर्योधन हसा लागला. दुर्योधनाला विश्वास होता मित्रावर. दुर्योधनाने सांगितलं, भानुमती बरं झालं दागिने दिलेत, म्हणले तुला दिलं नाही. आलं का लक्षात? नाहीतर मला दुसरं लग्न करावं लागलं असतं. बघा, देण्यामध्ये कर्णाचं उदारत्व आहे. औदार्य देऊनी कर्णा हाती आणि कीर्ती दिगंतर विमा वाढविल. महाराज सांगतात, म्हणून गुण गाईन आवडी आणि हेची माझी सर्व जोडी. का हो म्हणले महाराज, ठीक आहे, तुम्हाला काय मुक्ती धन संपदा पाहिजे का? अभंगात तिसरा चरण.
गे मुक्ती मुक्ती धन संपदा
जय हो.
नगे
मुक्ती मुक्ती
मुक्ती धन संपदा.
संतश्रेष्ठ या यूट्यूब चॅनलवरील नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेअर, लाईक नक्की करा.